मोह असले की चिंता, काही दिसे त्रासाया. धैर्य नच सुटू देता, जा प्रभूला सांगाया. सर्व दुबळ्यास पाहे, चित्तवृत्ती जाणतो. मित्र प्रिय जसा आहे, हात धरी म्हणतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील अकराव्या वचनाच्या शेवटी म्हटले आहे, त्यांच्या अधर्माचा भार तो आपल्यावर घेईल. परमेश्वराने इस्रायलाला लावून दिलेल्या नियमांनुसार वर्षातून एकदाच अर्थात परम विश्रामाच्या शाबात दिनी मुख्य याजक स्वतःसाठी व संपूर्ण इस्रायल राष्ट्रासाठी विशेष प्रकारचे पापार्पण करीत असे. या पापार्पणासाठी दोन बकरे निवडले जात असत. त्यांतील एक बकरा परमेश्वरासाठी तर दुसरा लोकांचे पाप वाहून नेण्यासाठी असे. चिठ्ठ्या टाकून कोणता बकरा वधण्यासाठी व कोणता पाप वाहून नेण्यासाठी हे ठरविले जाई. या दोन्ही बकऱ्यांचे मिळून एकच पापार्पण गणले जाई. पहिला बकरा त्यांची अशुद्धता व अपराधांसाठी प्रायश्चित्त म्हणून दिला जात असे. प्रमुख याजक आपले दोन्ही हात दुसऱ्या जिवंत बकऱ्याच्या मस्तकावर ठेवून इस्रायल लोकांची सर्व दुष्कर्मे व अपराध यांचा, म्हणजे अर्थात त्यांच्या सर्व पातकांचा अंगीकार करी व ती सर्व त्या बकऱ्याच्या शिरी ठेवून त्यास नेमिलेल्या मनुष्याच्या हाताने रानात पाठवून देत असे. तो बकरा त्यांच्या सर्व दुष्कर्मांचा भार आपल्यावर घेऊन निर्जन प्रदेशात रानात दूर जाई. पहिला बकरा संपूर्ण इस्रायल राष्ट्रांच्या पापांचे प्रायश्चित्त करीतो. त्याचवेळी याजकाच्या दुसऱ्या बकऱ्याच्या डोक्यावर हात ठेवण्याच्या कृतीतून दिसते की संपूर्ण राष्ट्राचे पाप त्या बकऱ्याच्या मस्तकी ठेवले जाऊन ते वाहून नेण्याची जबाबदारी त्याला देण्यात आली होती. आम्ही नवीन करारात येतो तेव्हा योहान प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहून सांगतो, हा पहा जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. अडतीसाव्या स्तोत्रात स्तोत्रकर्ता म्हणतो, माझे अपराध माझ्या डोक्यावरून गेले आहेत, जड ओझ्याप्रमाणे ते मला फार भारी झाले आहेत. आमची पापे वाहणे आम्हाला भारी वाटत असतानाच प्रभू येशू ख्रिस्ताने निर्दोष व निष्कलंक असतानाही अखिल मानवजातीचे पाप आपल्या मस्तकी घेतले व वाहिले. तो असा सक्षम कोकरा होता ज्याने दुहेरी कार्य केले. त्याने जगातील सर्व लोकांच्या पापांचा भारही वाहिला व स्वतःला वधस्तंभावर अर्पण करून प्रायश्चित्तही केले. आपणही आपल्या पापांचा अंगीकार करून, म्हणजेच ती पश्चातापपूर्वक स्वीकारून, पापहरण करणाऱ्या त्या कोकऱ्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून पापक्षमा मिळवू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.